पहाटेच्या धुक्यात महाबळेश्वरचा घाट उतरून पोलादपूरला पोहोचलो. तिथून महाडमार्गे माणगावला निघालो. इथला रस्ता एकदम सुंदर आणि डोंगरदऱ्यात हरवणारा होता. दुरून डोंगरात वसलेली लहान टुमदार गावे दिसत होती. समोरच मानगड नावाचा छोटा किल्लाही दिसत होता. आम्ही कड्याच्या एका बाजूने डोंगर चढाई करत होतो. एक दोन वळणे घेऊन डोंगर माथ्यावर पोहोचताच एक बोगदा लागला. या बोगद्यातून दुसऱ्या बाजूला एक सुंदर ठिकाण पाहायला मिळणार होते. हा बोगदा क्रॉस करून पुढे आलो. थोड्याशा कच्च्या वाटेने माथ्यावर पोहोचलो. समोरचे दृश्य आणि आमचा आनंद गगनात मावत नव्हता. सह्याद्रीच्या कुशीमध्ये ढग उतरले होते. ढगांची दुलई पांघरून उभा सह्याद्री आम्हाला खुणावत होता आणि समोर जे दृश्य होते त्यासाठी एवढा आटापिटा केला होता. आमच्या समोर होता तब्बल 300 फूट उंचीवरून कोसळणारा जलप्रपात. याचे नाव कुंभे धबधबा. रायगड जिल्ह्यात येणाऱ्या सुंदर धबधब्यांपैकी एक असलेला हा धबधबा माणगावपासून अवघ्या 25 तर पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्याकरता जो रस्ता आहे तो अक्षरशः तुम्हाला स्वर्गात घेऊन जातो. एका खोल दरीत असलेला हा धबधबा अतिशय सुंदर आहे. सकाळचे ढग या दरीच्या कुशीत अडकले होते आणि त्यातून आम्हाला धबधब्याचे विहंगम दृश्य दिसत होते.